पंतप्रधान नरेंद्र मोदी रिंग मास्टर, त्यांना हवे तसे ते काँग्रेसला नाचवतील, प्रकाश आंबेडकरांची घणाघाती टीका. आगामी निवडणुकांच्या पूर्वीच राज्याच्या राजकारणात मोठ्या नाट्यमय राजकीय घडामोडी घडत आहेत. दरम्यान आज महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झाला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकी आणि काँग्रेसच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर अशोक चव्हाण लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याच्या तयारीत असताना आणि या सगळ्या घडामोडी पाहता ते भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना देखील उधाण आलेलं आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून भाजपवर टीकास्त्र डागले आहे. मला व्यक्तिगत असे वाटत नाही की या सर्व परिस्थितीचा मतदानावर परिणाम होईल. राज्यात 60 ते 70% लोकांनी आपले मत कोणाला द्यायचे आणि कोणाला नाही याबद्दल विचार करून ठेवलेला आहे. भाजपला वाटतं तसं होईल असं अजिबात नाही. मी यापूर्वी देखील अनेकदा म्हणालो आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रिंग मास्टर आहेत. ईडीच्या चौकशीवर त्यांना हवे त्यांना ते नाचवत आहेत आणि मग ते काँग्रेस पक्षातील वरिष्ठ असतील किंवा तळागाळातील असतील, त्यांना ते नाचवल्याशिवाय राहणार नाहीत, असं देखील प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत.
मी असं अगोदरच म्हणालो की इथला असणारा नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत आणि जेवढे इन्क्वायरी खाली असतील आणि आहेत त्यांना तो नाचवणार आहे. मग ते काँग्रेस पक्षामधले असतील, हायेस्ट असेल त्यांनाही तो नाचवणार, जो लोएस्ट असेल त्यालाही तुम्ही नाचवणार. आता कालची एक बातमी तुम्ही सगळ्यांनी असणारं दिली नाही. काल देशभरामध्ये 450 ठिकाणी धाडी घालण्यात आलेली आहे. तो राजकीय नाही आहे, तो नॉन राजकीय आहे. आता ह्या धाडी टाकण्याच्या पाठीमागचं जे कारण आहे त्याचं सगळ्यात मोठं मी असं मानतोय की बीजेपीच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. ते कितीही म्हणत असतील की आम्ही 400 प्लस क्रॉस करणार असं त्यांचं म्हणणं आहे, ते एका भीतीपोटी आहे आणि दुसऱ्या बाजूला भीती निर्माण करण्यासाठी त्या सर्व राजकीय धाडी सुद्धा घालतात, म्हणजे राजकारणाच्या लोकांवरती सुद्धा धाडी घालतात आहेत आणि त्याच प्रमाणात ते असणारं नॉन राजकीय व्यापारी आहेत, ओपिनियन मेकर जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा धाडी घालता येत आहेत, अशी परिस्थिती आहे. मी आपल्याला फार अगोदर सांगत होतो की इलेक्शन जसं जसं येईल तसं तसं अजून राजकारण घडत राहील.
बीजेपीने कितीही प्रयत्न केले, ह्याला घ्या त्याला घ्या, त्या ह्याला फोडा त्या पक्षाला फोडा, महाराष्ट्रामध्ये ते सक्सेस होणार नाहीत एवढं मी त्या ठिकाणी सांगतो.
काँग्रेसचे 15 ते 16 आमदार
सर, तुम्हाला असं का वाटतं की सर ते का सक्सेस होणार नाहीये? म्हणजे
मानसिकता लोकांची महाराष्ट्रामध्ये, मी आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 2-2 3-3 वेळा दौरे केलेले आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची जी मानसिकता आहे ती मानसिकता समोर आलेली आहे की महाराष्ट्र हा कधीही एवढा वादग्रस्त नव्हता आणि स्टेबल सरकार या ठिकाणी चालत होतं. निकालाच्या संदर्भात त्या दिवशी बोमाबोंब व्हायची, पण नंतर आलेला निकाल लोक मान्य करायचे आणि 5 वर्ष लोकांची कामं करायची अशी परिस्थिती आहे. पण आता या कालावधीमध्ये पक्ष फोडणं, गोळीबार करणं, धमकवणं हा फार मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की जे मराठी माणसाच्या मानसिकतेला झेपणारं नाही आणि तो त्याच्याशी सहमत नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे तो इलेक्शनची वाट बघतोय हे मला त्या ठिकाणी दिसतंय.
काँग्रेसचे 15 ते 16 आमदार भाजपच्या संपर्कात आहे आणि लवकरच प्रवेश होतील अशी देखील चर्चा आहे.
ते ही सुद्धा चर्चा जशी आहे तशी आता दुसरीकडे सुद्धा नजर लागलेली आहे, त्या म्हणजे नार्वेकर 15 तारखेला काय जजमेंट देणार डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भातला तोही निर्णय लागलेला आहे. त्याच्यामुळे बीजेपीला असं वाटत असेल की ह्या निर्णयामुळे आपण सेफ होऊ, मला जरा कठीण दिसते परिस्थिती.
सर, मात्र अशोक चव्हाण हे
सर, असे मोठे नेते बीजेपी मध्ये प्रवेश घेते, तुम्हाला वाटत नाही की महाविकास आघाडीला हे मोठा धक्का आहे?
अजिबात नाही. याचं कारण असं आहे की कुठला एखादा व्यक्ती गेला की त्या पक्षाला फार त्रास होतो. मी अनेक वेळा आमच्याकडचे असणारे मंत्री होते ते गेले, आमदार होते ते गेले, पण पक्ष म्हणून असणारा परिणाम झाला नाही. त्यांचे मित्र होते किंवा त्यांच्या जवळचे जे होते तेच फक्त त्या ठिकाणी जात असत, पण पक्ष म्हणून कायम राहतो अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं एखादं दुसरं जाणं हे शॉक आहे, याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्याने पक्षाला फार परिणाम होतो असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
Bureau report, SBN Marathi, Akola.